भ्रष्ट, लाचार, सातवी पास असलेला रिक्षाचा चालक असा मुख्यमंत्री जर राज्याला लाभला असेल त्याला सामाजिक न्याय कुठून कळणार आहे हो? त्याला सामाजिक न्याय कळणारच नाही. अशा शेलक्या विशेषणांनी ओबीसीच्या आंदोलनाचे जी नेतृत्व करणारी जी मंडळी आहेत ना, ती मुख्यमंत्र्यांना जातीयवादी ठरवतायत आणि खलनायक म्हणून रंगवतायत. ओबीसीचा खलनायक जर सर्वात मोठा कोण असेल तर एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असं रंगवलं जात आहे. तर दुसरीकडे मराठ्यांची तरुण लेकरं तुरुंगात टाकणारा, बाया बापड्यांची डोकी फोडणारा, मराठा समाजाचा घात करणारा आणि विशेष म्हणजे मराठ्यांच्या विरोधात बामणी कावा करणारा असा जर उपमुख्यमंत्री जर असेल आणि तो जर मराठ्यांचा खलनायक आहे, बघा उपमुख्यमंत्री जर मराठ्यांचा खलनायक असेल, मराठ्यांवर अन्याय करणारा असेल, तर मग मुख्यमंत्री जो आहे त्या राज्याचा तो गुन्हेगार नाही, तो मराठ्यांचा खलनायक नाही. अहो जर देवेंद्र फडणवीस जर गुन्हेगार असतील ना आणि देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र केलं असेल, त्यांनी पाप केलं असेल, तर या पापाचे समान भागीदार जर कोण असतील तर ते एकनाथ शिंदे आहेत. कशी जबाबदारी झटकता येऊ शकते हो तुम्हाला? कधीच येणार नाही, झटकताच येणार नाही जबाबदारी. जर मराठ्यांवर अन्याय झालाय, लेकरं तुरुंगामध्ये आहेत, गुन्हे मागे घेतले जात नाहीत, बाया बापड्यांची डोकी फोडतायत आणि तरीही मुख्यमंत्री शांत आहेत, म्हणजे याचा अर्थ ते मराठ्यांचे तारणहार होऊ शकतात? अजिबात नाही, अजिबात नाही. मग जर ओबीसीच्या संदर्भामध्ये बघा, ओबीसी नेते काय म्हणतायत, एक सातवी पास भ्रष्ट आहे, लाचार आहे, दोन नंबरच्या धंद्यांना संरक्षण देणार आहे, ह्याला सामाजिक न्याय काय करणार वय अशा मुख्यमंत्र्याला? अहो जर इतका लाज वाटण्यासारखा, आम्हाला लाज वाटते मुख्यमंत्री म्हणायला असं ओबीसी नेतृत्व म्हणतं, कोणाला? मुख्यमंत्र्याच्या संदर्भामध्ये. जर त्या मुख्यमंत्री म्हणून घ्यायची जर तुम्हाला लाज वाटत असेल ना या राज्याचा, तर उपमुख्यमंत्र्याची त्यापेक्षा जास्तीची लाज वाटली पाहिजे, किळसच वाटायला पाहिजे. कारण अशा मुख्यमंत्र्याच्या हाताखाली हा उपमुख्यमंत्री काम करतोय ना.
मग जर मुख्यमंत्री जर मुख मूर्ख ठरत असेल, जातीवादी ठरत असेल, तर उपमुख्यमंत्री सुद्धा तेवढाच मूर्ख आणि जातीवादी ठरणार नाही का? जर देवेंद्र फडणवीस ओबीसीच्या दृष्टिकोनातून तारणहार ठरतात, ओबीसींना न्याय देणारे, ओबीसींचे कळवळ येते त्यांना, त्यांचा डीएनए त्यांनी सांगितला होता की माझा डीएनए ओबीसींचा आहे, असं जर असेल ना तर खरोखर ते ज्या मुख्यमंत्र्यावर ज्या आता आरोप होत आहेत ना, तर ओबीसींच्या पापामध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा तेवढेच भागीदार आहेत. एकनाथ शिंदे भ्रष्ट आहेत ना, लाचार आहे, भ्रष्ट आहेत, काय जे असतील, आणि ते ओबीसींवर एवढे जातीवादी तो मुख्यमंत्री की ते ओबीसींवर अन्याय करतात, तर मग देवेंद्र फडणवीस कधीही ओबीसींचे तारणहार होऊच शकत नाहीत. कारण दोघे मिळून, एक ओबीसींचा खलनायक, एक मराठ्यांचा खलनायक, दोघे मिळून सत्ता उभवतायत. आणि जर मुख्यमंत्र्याला गोड लागतोय आणि ते ओबीसींच्या विरोधामध्ये षडयंत्र करतायत, कट कारस्थान रचतायत, आणि उपमुख्यमंत्री आपले डोळे बंद करून, डोळे मिटून मुख्यमंत्र्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत, मग पापी तर उपमुख्यमंत्री झाले. जर देव जर एकनाथ शिंदे पाप करत होते आणि देवेंद्र फडणवीस मूकपणे ते बोलत नव्हते किंवा पाहताना डोळे मिटून घेत होते जर या पापाकडे पाहून, तर मग देवेंद्र फडणवीस ओबीसीचे सर्वात मोठे गुन्हेगार आहेत ना, म्हणजे तारणहार होऊ शकत नाहीत. दोघे मिळून जर सत्ता चालवतायत हो, एक मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री, आणि जरीही एकनाथ शिंदे दानात मिळालेली सत्ता जरी राबवत असतील, तर मग जर मराठ्यांवर अन्याय होत असताना एकनाथ शिंदे डोळे मिटतायत, बघा ना, मराठ्यांची लेकरं तुरुंगामध्ये डांबली आहेत विनाकारण. एकनाथ शिंदेच्या तोंडातून पटकन क्विक मध्ये मुख्यमंत्र्यांना मी आधी मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून मी देवेंद्र फडणवीसांना आदेश देतो, त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, असं मुख्यमंत्र्याच्या तोंडून कधी आलं नाही. किंवा ज्यावेळी बाया बापड्यांची डोकी फुडली अंतरवाली सराटीमध्ये, त्यावेळी फार मोठा कळवळा दिसला नाही.
आणि का हो मराठ्यांना एवढा मराठ्यांचा घात केला जातोय, मराठ्यांवर एवढा अन्याय होतोय, मराठ्यांचं इथून मराठ्यांचे बळी घेतले जात आहेत आणि जर मुख्यमंत्री असून सुद्धा मराठ्याचा जातीवादी त्यातल्या त्यात मराठ्यांवर होणारा अन्याय बघतोय, बंद डोळे मिटून घेतोय. देवेंद्र फडणवीस मराठ्यांवर देवेंद्र फडणवीसांचा अत्याचार चालू आहे आणि मुख्यमंत्री डोळे मिटून बसले, डोळे बंद करून बसले, त्यांच्याकडे ते बघत सुद्धा नाहीत. अरे मग एकनाथ शिंदे मराठ्यांचा तारणहार कसा होऊ शकतो? देवेंद्र फडणवीसांनी सत्तेत राहून जर काही पाप केलं असेल ना तर तेवढाच भागीदारी एकनाथ शिंदेची आहे. आणि सत्तेत राहून एकनाथ शिंदेंनी जर काही पाप केलं असेल तर तेवढीच भागीदारी त्या देवेंद्र फडणवीसांची पण आहे. एकनाथ शिंदे जर खलनायक असतील तर देवेंद्र फडणवीस हे खलनायकच आहेत. आणि एकनाथ हे देवेंद्र फडणवीस जर नायक असतील ना ओबीसींचे, तर एकनाथ शिंदे सुद्धा खलनायक कधीच ठरू शकत नाहीत. मग एकाच सत्तेमधले दोन भाग, एक मराठ्यांचा नायक, एक ओबीसींचा नायक. एक मराठ्यांवर अन्याय करतोय, दुसरा ओबीसींवर अन्याय करतोय आणि हे दोघंही एकमेकांना पूरक भूमिका घेत आहेत का? जर घेत असतील तर मग येत्या जे काही पुढे ओबीसीचा जो डोळे उघडून बघायला पाहिजे ओबीसी समाजानं, या मुख्यमंत्र्यांच्या जेवढे उमेदवार असतील तेवढ्या उमेदवारांना, कारण हा जातीवादी भ्रष्ट मुख्यमंत्री आहे, त्याच्या एकाही उमेदवाराला ओबीसीने मतदान नाही करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे. आणि जेवढे मराठी आहेत ना, उघड्या डोळ्यानं हे पाहतायत, मराठ्यांवरचा अन्याय सहन करतायत ना, त्यांनी एकनाथ शिंदेच्या एकाही उमेदवाराला मतदान करू नये. कारण त्यांनी देवेंद्र फडणवीस अन्याय करत असताना पुन्हा परत देवेंद्र फडणवीसच गृहमंत्री नाही तर मुख्यमंत्री होतील. म्हणजे एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला जर आता मराठ्यांनी मतदान जर केलं आणि जर महायुतीचं सरकार आलं, अहो मुख्यमंत्र्याची जागा किंवा उपमुख्यमंत्र्याची जागा फिक्स आहे देवेंद्र फडणवीसांची, मग मराठ्यांचा अन्याय, मराठ्यांवर झालेला अन्याय कसा विसरायचा? देवेंद्र फडणवीसांवर देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या बाया बापड्यांची डोके फोडली, ते कसं विसरायचं? म्हणजे एकनाथ शिंदेंना मतदान करून आपण परत देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करणार आहेत का? आणि ओबीसींनी विचार करायला पाहिजे, आपण परत जर देवेंद्र फडणवीसांना जर मतदान केलं, अहो एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तर ठरलेलंच, नाही तर मुख्यमंत्री राहतील. पुन्हा जर असा जातीवादी, भ्रष्ट, दोन नंबरच्या धंद्यावाल्याला समर्थन देणारा मुख्यमंत्री ओबीसींना चालेल का? ओबीसी समाजाने आता काय निर्णय घ्यायचा? तर ओबीसी समाजानं एकनाथ शिंदेचे हात बळकट होतील असा निर्णय, असं पुढे येत्या विधानसभेला तरी विचार करून मतदान करतील ओबीसी समाज बी. कारण देवेंद्र फडणवीसाला मतदान करणं म्हणजे एकनाथ शिंदेंना मतदान करणं आहे आणि एकनाथ शिंदेंना मतदान करणं मराठ्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मतदान करणं आहे. म्हणजे हे खरोखर हे दोघेही ओबीसींचे, मराठ्यांचे, आदिवासींचे, दलितांचे आणि मुस्लिमांचे सुद्धा हे गुन्हेगार आहे सरकार, सरकार म्हणून. कारण ही सत्ता जी चालली आहे ना, ही सत्ताच मुळात भ्रष्ट आहे. ही मराठ्यांना न्याय देणार नाही, ओबीसींना न्याय देणार नाही, दलितांवरचा अन्याय दूर करणार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार नाही आणि मुस्लिमांच्या संदर्भामध्ये तर कधीच यांच्या डोक्यामध्ये सबका साथ सबका विकास असं असूच शकत नाही. म्हणून जर एकनाथ शिंदे भ्रष्ट तर देवेंद्र फडणवीस भ्रष्ट, देवेंद्र फडणवीस चांगले तर एकनाथ शिंदे चांगले. म्हणून आता ओबीसी, मराठा, दलित, मुस्लिम फार हुशार आहे, पुढे गेलेला आहे, समाज विद्वान आहे, तो उघड्या डोळ्यानं पाहतोय काय तो योग्य निर्णय घेईल. आणि हे जर खरोखर विश्लेषण आवडलं असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुर्तास धन्यवाद.